नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भाजपचे पूर्वीचे प्र-, माजी प्रदेशाध्यक्ष आणि आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भंडारा जिल्ह्यामध्ये भाजपच्या सभेमध्ये एक अत्यंत वादग्रस्त आणि खळबळजनक वक्तव्य केलं. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हटलं की कुणीही जर बेईमानी केली तर तुमचे व्हॉट्सअप ग्रुप हे सर्व्हिलन्सवर आहे आणि ते वॉर ग्रुपशी जोडले गेलेले आहे. मोबाईल आणि मोबाईल व्हॉट्सअप ग्रुपवर सर्व्हिलन्सचा हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात चर्चेत आला. बावनकुळेंच्या या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा त्यावर प्रतिक्रिया दिली आणि या निमित्तानं महाराष्ट्रातला पूर्वीचा म्हणजे रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या डीजीपी या गुप्तचर खात्याच्या प्रमुख असतानाचा वाद आणि त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि नाना पटोले आणि बाकी नेत्यांनी अशाच पद्धतीचा फोन टॅपिंगचा आरोप केला होता, त्याची आठवण सुद्धा झाली. बावनकुळे यांचं वक्तव्य खरंच वादग्रस्त आहे का आणि खळबळजनक आहे का, त्याचे आणखी वेगवेगळे कुठले पैलू असू शकतात आणि मुळात गुप्ततेचा जो कायदा आहे किंवा व्यक्ती स्वातंत्र्याचा जो कायदा आहे त्याला कुठे बाधा येते का, यावरही आपण चर्चा करू. माझ्यासोबत पुण्याहून NavaRashtraचे निवासी संपादक अनिकेत जोशी सर आहेत आणि मुंबईहून ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के सर आहेत. दोघांचंही मान्यवरांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि चर्चेला सुरुवात करतो. आधी जातो अनिकेत जोशी आणि त्यांच्याकडे जाण्यापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे भंडाऱ्याच्या भाजपच्या सभेमध्ये नेमकं काय बोलले तेही आपण आधी पाहूया आणि त्यानंतर संजय राऊत यांची प्रतिक्रिया.
आपल्या पक्षाची इज्जत पडायला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परिणय आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हेलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतं कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण नाही, कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही.
बावनकुळे आणि त्यांची टीम भाजपची, रवींद्र चव्हाण, मुंबईतले काही बिल्डर्स भाजप बरोबर असलेले, नागपुरातल्या काही यंत्रणा या एकत्र येऊन त्याने एक वॉर रूम उघडलेलं त्यांचं खाजगी, आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे शिंदे मिंदे गटाचे सुद्धा लोक त्याच्या सर्व्हेलन्स खाली आहेत आणि शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचे लोक, काँग्रेसचे लोक, हे सगळ्यांवरती व्हिजिलन्स आहे. हा हे अत्यंत बेकायदे.
अनिकेतजी, तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासारख्या अत्यंत जबाबदार महाराष्ट्राच्या मंत्र्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
बावनकुळे हे नेमकं काय बोलले ते त्या बाईटमध्ये आपल्याला ऐकू येत नाही तसं म्हटलं तर, पण जे त्याच्या ज्या बातम्या येत आहेत नागपूरवरनं आणि अकोल्यावरनं त्यांना असं दिसतं की बावनकुळे यांनी भंडाऱ्यामध्ये बोलताना त्यांच्या कार्यकर्त्यांना दम मारलाय की तुम्ही व्हॉट्सअपवरती काही वेडावाकडं काही कराल आणि काही मेसेज पाठवाल, काही व्हिडिओ वगैरे अशा प्रकारचं जर पाठवाल तर ते आम्हाला कळेल, आम्ही त्याची चौकशी करू आणि जे पक्षाची बेईमानी करतील त्यांना पाच वर्षासाठी निलंबित करू. आता व्हॉट्सअप ग्रुप आपण मॉनिटर करतो अशा प्रकारचं त्याच्यामध्ये विधान ते करतात. व्हॉट्सअप ग्रुप हे कशा प्रकारे मॉनिटर करतील, त्याचे काय तंत्रज्ञान आहे याची आपल्याला खरं कल्पना नाही. पण आपण मागे जर आपल्या लक्षात येत असेल मनोज, तर पोलिसांच्याकडनं अशा प्रकारे काही सांगण्यात येत होतं, काही मुंबईच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अशा प्रकारचे संदेश येत होते की पोलिसांचा एक माणूस तुमच्या ग्रुपवरती असतो आणि तो त्याचे काय तुम्ही याच्या प्रकारे काही आक्षेपार्ह करताय, देशद्रोह विषयक असं मध्यंतरी जे मागे जी चर्चा सगळ्या होत होत्या त्याच्यामध्ये हा एक भाग कुठेतरी आला होता. तर अशा प्रकारे कोणी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या ग्रुपवरती सरकारला माहिती देणारे किंवा पोलिसांना माहिती देणारे असे कोणी लोक आहेत का, की तंत्रज्ञानाच्या मदतीनं जसं राहुल गांधींनी आरोप केला होता इस्रायलचं पेगासस तंत्रज्ञान हे भारत सरकारने आणलं आणि त्याच्या माध्यमातून फोन हॅक केले गेले विरोधी पक्ष नेत्यांचे आणि अन्य लोकांचे. राहुल संजय राऊतांच्या वक्तव्यामध्ये त्याचा पेगाससचा एक उल्लेख आजच्या आलेला आहे की अशा प्रकारचं काही तंत्र भाजपने आत्मसात केलंय का, आणलंय का? हा सगळा एक संशयाचं मोहळ निर्माण करणारा अशा प्रकारचं विधान बावनकुळे यांनी केलं. त्यांनी तसं करण्याची काही गरज नव्हती आणि नसते वाद उकरून काढण्याचं अशा प्रकारचं एक काम हे भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने, म्हणजे जे काल परवापर्यंत प्रांताध्यक्ष होते, सर्व लोकांची विधानसभेची तिकीट वाटण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. त्याच्यानंतर आता जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती आणि महापालिकेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, येणार आहेत लवकरच, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना तयारीच्या दृष्टीनं बोलताना ते बोलले, हे सगळं थोडं आक्षेपार्ह पण आहे आणि अनावश्यक पण आहे असं मला वाटतं. याच्यासाठी पुरेसा खुलासा हा भारतीय जनता पक्षाला करावा लागेल, त्यांना मोठ्या टीकेचं धनी या विधानासाठी व्हावं लागेल.
राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर आणि त्यांच्या टीकेनंतर मात्र बावनकुळेंनी सुद्धा माध्यमांना एक बाईट दिली आणि ते म्हणाले की संजय राऊतांनी आम्हाला शिकवू नये की आम्ही आमच्या पक्षामध्ये काय करावं नेमकं. मुळात मुद्दा पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी काय बोलावं, काय रणनीती त्यांनी आखावी हा नाहीच आहे. मुळात हा व्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा आहे, गुप्ततेचा भंग होतो म्हणून हा मुद्दा चर्चेत आलेला आहे. हेही बावनकुळेंनी या निमित्तानं समजावून घ्यावं, उगाच त्याची काही बातमी झालेली नाही. आता मुळात मुद्दा असा आहे की ज्या भाजपच्या या पक्ष कार्यक्रमामध्ये बावनकुळेंनी हे विधान केलं तेव्हा राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर सुद्धा आणि जे भंडाऱ्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत, अलीकडेच झाले, ते सुद्धा तिथे उपस्थित होते. परिणय फुके सुद्धा भाजपचे तिथले स्थानिक आमदार विधान परिषदेचे ते सुद्धा होते. यामध्ये साधारणतः असं आपल्याला पाहायला मिळतं की एक तर पूर्व विदर्भामध्ये भाजप अत्यंत शक्तिशाली पक्ष झाला आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेहमीच प्रत्येक पक्षाला ही बंडखोरीची एक भीती कायम असते आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अर्थात नागपूर वगळता तिकडे कुठली महानगरपालिका नाही, पण नगर परिषद आहेत, जिल्हा परिषदा, आणि यातही भाजपला अत्यंत आपलं स्थान बळकट करायचं आहे, नंबर वन पक्ष व्हायचा आहे आणि म्हणून या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही बंडखोरी लक्षात घेऊन हे विधान केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कारण तसे रिपोर्ट त्यांच्याकडे आले असतील, कारण अलीकडे तुम्ही उल्लेख केला की ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यामुळे त्यांना भंडाऱ्याची, गोंदियाची, नागपूरची पुरती माहिती आहे. सुभाष शेट्टे, तुमचं काय मत आहे?
मुख्य म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे विधान जे आहे ते अतिशय गंभीर आहे आणि <clears throat> त्यांनी त्याच्यामध्ये जे नंतर खुलासा जो केला आहे तो पण त्यांनी महत्वाचा आहे, तो पण त्याच्यामध्ये त्यांनी याचं नाकारलेलं नाहीये. त्यांनी काय म्हटलंय, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली कामं, त्यांनी केलेल्या टिप्पण्या, व्हॉट्सअपवरील प्रत्येक प्रतिक्रिया या गोष्टी आमच्या वॉर रूम मधून तपासल्या जातात. याचा अर्थ की या ज्या गोष्टी आहेत व्हॉट्सअपवरतून वरून ज्या प्रतिक्रिया आहेत त्या बघण्याची काहीतरी सोय, काहीतरी सिस्टीम ही भाजपने केलेली आहे, याचा खुलासा बावनकुळे यांनी केलेला आहे. आता मुळात असं आहे की हा जे लँडमार्क जजमेंट आहे एकोणीसशे आपले Union People's Union for Civil Liberties P U C L versus Union of Union of India, हे एकोणीसशे शहाण्णवचं जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं. कुलदीप सिंग म्हणून जज होते आणि त्यांनी हे लँडमार्क जजमेंट देताना त्यांनी असं सांगितलं की फोनवरील संभाषण जे आहे हे आर्टिकल ट्वेंटी वन संविधानाच्या एकवीसव्या कलमानुसार हा मूलभूत अधिकार आहे आणि हा मूलभूत अधिकार कोणी हिरावून घेतला जाऊ शकत नाही. आणि त्यांनी या जजमेंटमध्ये एक सेफगार्ड्स त्यांनी केले होते, त्यांनी नियम घालून दिले होते की जर गव्हर्नमेंटला फोन टॅपिंग करायचं असेल तर त्याचं जे ऑथरायझेशन आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये गृह खात्याचे जे सेक्रेटरी असतील त्यांनी करायला पाहिजे आणि राज्य सरकारमध्ये गृह खात्याचे राज्यातले जे सेक्रेटरी असतील त्यांनी ते ऑथरायझेशन केलं पाहिजे. बरं, हे जे फोन टॅपिंग आहे ते जास्तीत जास्त ऐंशी दिवस करू शकतो आणि जर गरज असेल तर एकशे साठ दिवसापर्यंत हे वाढवू शकतो, त्याच्या पलीकडे वाढवता येत नाही. आणि हे का वाढवलं गेलं याचं डॉक्युमेंटेशन करावं असे स्पष्ट निर्देश हे सुप्रीम कोर्टने दिलेले आहे. आता मुद्दा असा आहे की या सगळे निर्देश स्पष्ट असताना इंडियन टेलिग्राफिक ऍक्ट एकोणीसशे एक्कावन्न आणि त्याच्यानंतर इंडियन टेली म्हणजे जो नवीन कायदा जो बनवलेला आहे त्याच्यानुसार इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार आणि दोन हजार तेवीस याच्यानुसार टेलिफोन टॅपिंग जे आहे याच्याबद्दल एक सुस्पष्ट नियमावली आपल्याकडे आहे. आणि असं असताना जर बावनकुळे म्हणत असतील की आम्ही टेलिफोन म्हणजे अशा प्रकारे व्हॉट्सअपवरील प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आम्ही सुपरवाइज करणं किंवा ते ज्या आम्ही बघणं याची आम्ही सिस्टीम तयार केली आहे, तर ही कुणी त्यांना ऑथरायझेशन दिलं? भाजप कार्यकर्त्यांचं जरी हे असेल, व्हॉट्सअप नंबर जरी असतील तरी पण ते भारताचे नागरिक आहेत आणि अशा वेळेला भारताचा जो कायदा आहे तो या सगळ्यांना लागू आहे. तो कायदा बावनकुळे यांनाही लागू आहे आणि बावनकुळेंबरोबर बीजेपीचे जे इतर कार्यकर्ते असतील जे अशा प्रकारचं टेलिफोन टॅपिंग किंवा फोन टॅपिंग करत असतील त्यांनाही हा कायदा लागू आहे. आणि अशा वेळेला गृहराज्यमंत्री स्वतः तिथे बसलेले असताना त्यांच्यासमोर बावनकुळे हे अशा प्रकारचं वक्तव्य करतात, याचा अर्थ की भाजपचे जो जो पूर्ण सिस्टीम आहे ती कुठल्या प्रकारे काम करते हे आपण बघ इथं बघायला पाहिजे. पिगाससचा जो वापर झाला त्याच्याबद्दल अजूनही खटला सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे. जुलै महिन्यामध्ये त्याची हिअरिंग झाली, पण दोन हजार बावीसच्या दरम्यान जेव्हा एन व्ही रामण्णा हे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते त्यावेळेलाच त्यांनी तिथे एक समिती नेमली होती. पिगाससवरील जे ज्यांना कंप्लेंट होत्या की आमचे टेलिफोन टॅप झाले त्यांनी कोर्टामध्ये गेले होते. त्यांनी सांगितलं की जवळपास तिथे सोळा जणांचे टेलिफोन टॅपिंग झाले, त्याच्यामध्ये सहा जण असे आहेत की ज्यांचा ज्यांच्यामध्ये पिगाससचे स्पायवेअर जे ज्याला म्हणतात ते तिथे सापडलेले आहेत असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. पण पुढचे तीन वर्ष सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती काहीच केलं नाही.
म्हणजे जो सुप्रीम कोर्ट शहाण्णवला इतका लँडमार्क जजमेंट देतो त्याच्यानंतर मात्र सुप्रीम कोर्टाने बोटचेपी भूमिका घेतली आणि त्याच्यामुळे बावनकुळे सारख्यांची हिंमत आज झाली की अशा प्रकारे भाजप कार्यकर्त्यांना सांगण्याची की तुमच्यावरती आम्ही पाळत ठेवतोय म्हणून. मनोज.
बरं, या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महिला सुद्धा असतील, म्हणजे केवळ तुम्ही आणि आम्ही दोन लोकांमधला हा संवाद प्रत्येक वेळा नसेल, तो ग्रुपमध्ये असेल आणि ग्रुपमध्ये ज्या गोष्टी तुम्ही शेअर करता किंवा तुमचं काही मत मांडता तेव्हा अर्थातच भाजपचे तिथले आणखी काही नेते असतील त्यांना ती माहिती मिळते की या व्यक्तीची भाजपच्या विरोधामध्ये भूमिका आहे, की हा बंडखोरी करतोय, की एखाद्याच्या नेत्याच्या विरोधात पक्ष शिस्तीच्या विरोधात जाऊन बोलतोय, वागतोय, तर त्यावर तिथे कारवाई सुद्धा होऊ शकते. पण असं कोणी करत नाही. याचा अर्थ एक दोन व्यक्तींमधला खाजगी संवाद भले तो पक्षाच्या संदर्भात का असेना, तो कुठेतरी उघड होतो आणि तो उघड होतो याची माहिती खरं तर काही देण्याची गरज नव्हती, तसं काही होत असेल तर, पण त्यांनी ती माहिती देऊन टाकली आणि त्यांना सतर्क केलेल्या कार्यकर्त्यांना. मुळात महाराष्ट्राच्या राजकारणात फोन टॅपिंगचं प्रकरण हे आयबीच्या प्रमुख असलेल्या रश्मी शुक्ला यांच्यावेळी चांगलं गाजलं आणि तो मुद्दा नाना पटोले यांनी <clears throat> खूप चांगला लावून धरला होता. पण नंतर त्या प्रकरणामध्ये काही फार काही हाती आलं नाही. संजय राऊतांनी तसाच आरोप केला होता. महाराष्ट्राच्या या गाजलेल्या प्रकरणाची आठवण या निमित्तानं अनिकेत जोशी तुम्हाला होत असेल.
त्या प्रकरणाची आठवण होण्यापेक्षा मला आता जे सुभाष म्हणत होता त्याचं थोडंसं असं हसू येणार वाटलं की सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला परंतु पुढच्या बाजूचा निर्णय दिला नाही, त्यामुळे काही त्यांनी बोटचेपी भूमिका घेतली अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. तसं बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. सुप्रीम कोर्टाचं शेवटी त्यांच्याकडे असणारी जी साधनं आहेत, त्यांच्याकडे असणाऱ्या घटनेचे जे सर्व विषय आहेत, त्यांचं घटनेचं विश्लेषण आहे, त्याला अनुषंगून त्यांनी जो काही निर्णय दिला असेल तो दिला असेल. मला बावनकुळे यांच्या विधानातलं एक एका भागाकडे तुझं लक्ष वेधायचं आहे मनोज, की आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती जे काय बोलतो पक्षाच्या त्या संदर्भात ते बोलतायत आणि ह्या पक्षाच्या ग्रुपवर अगदी साहजिक आहे की त्याचे कदाचित ऍडमिन हे पक्षाचे कोणी पदाधिकारी असू शकतील, कार्यकर्ते असू शकतील आणि त्या ग्रुपवरती अन्य कार्यकर्ते असू शकतील. वॉर रूम मध्ये आपण ह्याचं विश्लेषण करतो किंवा पाहतो असं ते म्हणाले. वॉर रूम मध्ये याचा अर्थ पक्षाची जी काय निवडणुकीसाठी तयार केलेली वॉर रूम प्रत्येक पक्षाने केलेली असते, त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश पाठवणं, ते माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं, ती माहिती खरी किंवा असेल किंवा खोटी असेल, पक्षाच्या दृष्टीने चांगली असेल, दुसऱ्या पक्षाच्या दृष्टीने वाईट माहिती असेल, ती पोहोचवणं अशा प्रकारचं काम. आणि हे आज होत असं नाही, हे अनेक वर्ष, गेली दहा वर्ष तरी हे केलं जात आहे. आणि आता भाजपच्याच पावलावर पाऊल टाकून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अन्य पक्ष असतील, सर्वांनी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमांचा वापर हा सुरू केलेला आहे. त्यामुळे आपण बघतो की भाजपच्या एखाद्या नेत्याच्या विधानावरती तितक्याच तीव्रतेनं प्रतिक्रिया समाज माध्यमातून अन्य मंडळींकडून येतात. म्हणजे ट्रोल आर्मी जर भाजपकडे एकेकाळी होती असं म्हणू म्हणू आपण, आहेच, म्हणजे ते कोणी नाकारण्याचं कारण नाही. अशाच प्रकारच्या ट्रोल आर्मी ह्या सर्व पक्षांकडे आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आता या सगळ्यावरती एक समाज म्हणून किंवा एक राष्ट्र म्हणून आपली प्रतिक्रिया काय असेल, तर याच्यातल्या सगळ्या कायदेशीर बाबी या तपासल्या जातील. संजय राऊतांनी आता मोठ्या प्रमाणात आरोप केलेला आहे, कदाचित त्यांच्या पक्षाचे काही मंडळी हा विषय घेऊन कोर्टातही जाऊ शकतील आणि तिथे सगळ्या प्रकारची चर्चा होऊ शकेल. यातला आपण लक्षात ठेवण्याचा भाग म्हणून मला असं वाटतं की पक्षाचा कार्यक्रम, पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा असणारा ग्रुप याच्यापुरतं हे त्यांचं जे विधान आहे ते मर्यादित आहे असं मला वाटतं. त्यांच्यात उद्या परवा आणखीन त्याचे तपशील त्या भाषणाचे मागच्या पुढच्या भागात येतील तेव्हा कदाचित आपल्याला अधिक यावर बोलता येईल. पण हा पक्षाचा एक जो प्रश्न असेल तो त्यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केली त्यावरून हा, जसं सुभाष म्हणाला किंवा जसं संजय राऊतांनी मांडणी केली की हा व्यक्ती स्वातंत्र्याचा एक मुद्दा बनू शकतो का, तसा बनवण्याचा हा प्रयत्न विरोधी पक्ष नक्कीच करतील. त्याचा काही प्रमाणात भारतीय जनता पक्षाला निवडणुकीच्या दृष्टीने त्रासही होऊ शकेल. या सगळ्या चर्चांमधून काहीतरी चांगलं निघेल आणि समाज माध्यम हे अधिक स्वच्छ पद्धतीनं वापरण्याची एक पद्धत सुरू होईल अशी एक आशा आपल्याला करायला हरकत नाही.
अगदी. आणि ज्या पद्धतीनं बावनकुळे दम देत आहेत आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, याचा अर्थ असा होतो, मी त्याचा उल्लेख मगाशी केला, की भंडारा जिल्ह्यामध्ये बंडखोरी वाढण्याची शक्यता असेल आणि त्यांना ही भीती सतावत असेल अध्यक्ष या नात्याने, पूर्वी प्रांताध्यक्ष या नात्यानं माझी, की इथली परिस्थिती राजकीय सामाजिक त्यांना माहितीच असेल आणि त्याची कल्पना पुरेशी असल्यामुळे कदाचित त्यांनी आणखी सज्जड दम दिला, कडक भाषेमध्ये ते बोलले आणि म्हणून त्याची चर्चा झाली. पण या निमित्तानं महाराष्ट्रातल्या गाजलेल्या प्रकरणाची सुभाष तुम्हाला आठवण होत असेल.
मुख्यतः म्हणजे हा जो प्रकार झाला, गुप्तचर विभागाच्या ज्या प्रमुख रश्मी शुक्ला आणि आताच्या ज्या पोलीस महासंचालक आहेत यांनी हा प्रकार केला होता आणि त्याच्यानंतर त्यांना वाचवलं याच्यामध्ये सगळ्यात मोठं जे कारण आहे ते उद्धव ठाकरेच आहे. कारण रश्मी शुक्ला यांच्या यांची चौकशी करण्यासाठी जी समिती नेमली होती त्याच्यामध्ये स्पष्ट झालं होतं की रश्मी शुक्ला याच्या यांनी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा प्रकार झालेला आहे. अशा वेळेला रश्मी शुक्ला उद्धव ठाकरेंना भेटल्या, तिथे त्या रडल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या घरामधली परिस्थिती वाईट होती आणि त्याच्यामुळे मला योग्य निर्णय घेता आला नाही, अशा प्रकारचं कारण त्यांनी दिलं आणि रश्मी शुक्ला यांच्या रडण्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांना सोडून दिलं. हे म्हणजे ज्याला आपण म्हणू की याच्यामुळं जो काळ सोकावतो तशा प्रकारचा हा प्रकार झाला. आज बावनकुळे उघडपणे सांगतात भाजप कार्यकर्त्यांना की आम्ही तुमच्यावरती लक्ष ठेवून आहोत. याचा अर्थ ते अप्रत्यक्षपणे हे पण सांगत सांगतात की बाकी जे त्यांचे विरोधक आहेत भाजपचे त्यांच्यावरती पण भाजपचं आणि त्यांच्या पोलिसांचं लक्ष आहे. कारण त्यांनी एक उल्लेख जो केला आता बोलताना त्यांनी सांगितलं की पोलिसांकडून यादी घेऊ आम्ही. पोलिसांकडून यादी घेऊ म्हटलं म्हणजे काय प्रकार आहे हा, की कुठू का पोलिसांना यादी दिली आहे का बीजेपीच्या कार्यकर्त्यांची, का पोलिसांना बाकी आणखी पण लोकांचे याद्या दिलेल्या आहेत, याची चौकशी व्हायला पाहिजे. पण प्रॉब्लेम आता असा आहे मनोज की बावनकुळे यांच्या बाबत बोलायला कोण पुढे आलं तर संजय राऊत आले, बाकी पक्ष झोपलेलेच आहेत, ते अजिबात त्याच्यामध्ये प्रतिक्रिया द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे एवढा मोठा राजकीय मुद्दा हातात आलेला असताना सुद्धा जर ते झोपलेले असतील तर त्यांना ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स लावण्याची काही गरज नाही, ते असेच पडलेले आहेत निश्चित, हे याच्यावरून दिसतंय. पण मुद्दा असा होतो की जर लोकशाही स्ट्रेंथन करण्याचं जे काम सगळ्यांनाच करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पत्रकार म्हणून आपली जर भूमिका असेल तर बावनकुळे यांच्या विधानाची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांनी बीजेपीच्या कार्यकर्त्यांचे जरी फोन टॅप केले असतील किंवा व्हॉट्सअप टॅप केले असतील तरी पण तो प्रकार जो आहे हा इलिगल आहे. कारण बीजेपीचे कार्यकर्ते जरी झाले म्हणजे ते काय बंधुआ मजदूर कोणाचे होत नाहीत ना, ते पण भारताचे नागरिक आहेत आणि अशा वेळेला त्यांना त्यांच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्याचं काम पण हे घटनेने जे आहे किंवा संविधानाने जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच दिलेलं आहे. अशा वेळेला फडणवीस यांनी याबाबत स्पष्टपणे जाहीर भूमिका घ्यायला पाहिजे होती, जी आतापर्यंत त्यांनी घेतलेली नाहीये. त्यांनी बावनकुळेंना पुढं करून एक कल लावला आणि मला वाटतं याच्यावरती किती विरोधी पक्ष ओरडतायत त्याच्यानंतर ते रिॲक्शन देतील. पण मुद्दा असा आहे की हा सगळा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर आहे आणि अशा प्रकारे कुठल्याही राज्यकर्त्याला जर आपण अशा प्रकारे सवलत दिली की त्यांनी टेलिफोन टॅपिंग आपल्या कार्यकर्त्यांचे करावेत किंवा पत्रकारांचे करावेत किंवा आणखीन कोणाचे करावेत, तर उद्या आज बीजेपी आहे, उद्या आणखीन दुसरा कोणी येईल तो पण तेच करेल.
राऊतांनी बोलता बोलता जुन्या प्रकरणाची आठ
करतो करतो सर्व सर्व पक्षांच्या सरकारांच्या मध्ये कर्नाटकात पण अशाच प्रकारचे आरोप झालेले आहेत की सरकार आमचं बोलणं हे करतं.
बोला बोला अनिकेत.
बंगालमध्ये अशा प्रकारचे जिथे जिथे सरकार आहे, सरकार नावाची ही यंत्रणा काम करत असते, तिथे अमुक पक्ष आहे का तमुक पक्ष आहे, पण ते त्या पद्धतीनं काम करतात. जसं सुभाष म्हणाला, त्यांना एक दिशा मिळाली की ते त्या पद्धतीने जाऊ शकतात. याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, हे अगदी बरोबर आहे. पण त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच खऱ्या असतात असं नाही. त्यामध्ये आता ए आय तंत्र इतकं आलेलं आहे, त्याच्यामुळे खोट्या गोष्टी अधिक प्रमाणात पसरण्याची जास्त भीती आहे. एकूणच व्हॉट्सअपवरती नियंत्रण आणलं पाहिजे किंवा ए आयच्या वापरावरती किंवा खऱ्या चांगल्या गोष्टीसाठी ए आयचा वापर आणि अपप्रचारासाठी किंवा एखाद्याचं चारित्र्य हनन करण्यासाठी अशा प्रकारे जर ए आयचा वापर होत असेल त्याला प्रतिबंध देखील घातला पाहिजे. पण हे प्रतिबंध घालणार कोण? त्यासाठी तुम्हाला मॉनिटरच करावं लागेल. आणि मागे जसं तुला आठवत असेल की मुंबईमध्ये पोलिसांचं सर्क्युलर आलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं होतं की व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही बोलताना किंवा ऍडमिनवरती ही जबाबदारी आहे, त्याच्या ग्रुपमध्ये काय पद्धतीनं विषय हाताळले जातील. तर हा एक समजा चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपच्या ग्रुपचे ऍडमिन आहेत, त्यांना तो अधिकार आहे की आपल्या ग्रुपवरती काय चर्चा व्हावी किंवा काय होऊ नये. तशा एक तो एक अँगल याच्यामध्ये चर्चेचा असू शकतो. पण त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती येणाऱ्या गोष्टी आणि ज्या अपप्रचार हो होणं होतो त्याला पायबंद घालणं यासाठी सगळ्याच पक्षांनी खरं तर पुढे यायला पाहिजे.
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा. या निमित्ताने मी तुम्हाला या गोष्टीची आठवण करून देतो की पूर्वी म्हणजे फेस टाईम येण्याच्या अगोदर टेलिग्रामचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जात होता की ते एन्क्रिप्टेड मेसेजेस आहेत आणि कुणालाही ते वाचता येत नाही किंवा कुणालाही त्यात काय लिहिलं गेलं आहे या संदर्भामध्ये कुणीही कुणाला काही माहिती न देता ते गुप्त राहू शकतात. व्हॉट्सअप मेसेजवर मात्र शंका कायम ही व्यक्त केली जाते, पण व्हॉट्सअपकडूनही सांगितलं जातं की तुमचा मेसेज अत्यंत गुप्त आहे, आम्ही सिक्रेसी मेंटेन करतो, याशिवाय ते एन्क्रिप्टेड आहे असं सांगितलं. आणि इतकं सगळं असून सुद्धा हे एन्क्रिप्टेड मेसेजेस कसे काय बावनकुळे वाचतात किंवा त्यांची यंत्रणा वाचते हे याचं कोडं आपल्याला आहे, कारण ते अध्यक्ष बराच काळ होते आणि त्यांना या त्यांच्या अंतर्गत पक्षातली यंत्रणा, सर्व्हिलन्स यंत्रणा याची पुरती जाणीव असेल. कुठे काय बोलावं हे जर आपल्याला शिकायचं असेल तर ते नेत्यांकडून शिकलं पाहिजे. तसंच कुठे काय बोलू नये आणि कुठल्या गोष्टीमुळे वाद ओढू शकतो हे सुद्धा जर आपल्याला शिकायचं असेल तर तेही नेत्यांकडून शिकायला पाहिजे असं वाटतं.
ते मला एक इथे ऍड करायचं आहे मनोज की जी टेलिफोन टॅपिंग ज्याच्यामुळे सुरू झाला, म्हणजे ज्याच्यावर बोंबाबोंब झाली, पिगासस म्हणून जे सॉफ्टवेअर आहे त्या ती निर्माण करणारी जी इस्रायल कंपनी आहे एन एस ओ नावाची, त्याच्या विरुद्ध अमेरिकेमध्ये असाच प्रकारे एक खटला सुरू आहे आणि तो खटला दोन हजार एकोणीस पासून सुरू आहे आणि तो कॅलिफोर्नियामध्ये जे डिस्ट्रिक्ट फेडरल कोर्ट आहे त्या ठिकाणी चालू आहे आणि तिथं दंड झालेला आहे एन एस ओला की ते अशा प्रकारे फोन टॅपिंग करतात आणि तो जो खटला आहे तो व्हॉट्सअप नेच तिकडे तिकडे टाकलेला आहे कोर्टामध्ये आणि त्या व्हॉट्सअपला भरपाई द्यावी असा निर्णय त्यावेळच्या कोर्टाने तिथं दिलेला आहे. त्यामुळं हा जो प्रकार आहे, व्हॉट्सअप सुद्धा स्वतः आपल्याकडचे जे मेसेजेस आहेत ते इन्क्रिप्टेड राहावेत किंवा सुरक्षित राहावेत, कोणाला ते सहजासहजी बघता येऊ नयेत यासाठी प्रयत्न करत आहे. हे मला एवढं याच्यामध्ये जाणून द्यायचं.
चला, या निमित्तानं खूप वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करता आली. अनिकेत आणि सुभाष शिर्के दोन्ही अत्यंत ज्येष्ठ पत्रकार आहेत महाराष्ट्रातले आणि त्यांना या फोन टॅपिंग वेगवेगळ्या पक्षांच्या सत्तेच्या काळामध्ये नेमकं नेमकं काय काय घडत होतं वेगवेगळ्या राज्यांमध्ये याची पुरती कल्पना आहे आणि त्याच्यामुळे महारा म्हणजे वेगवेगळ्या राज्यातलं राजकारण सुद्धा कसं तापलं याची पुरती जाणीव आहे. खूप धन्यवाद, नमस्कार. पुन्हा एकदा इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे फॉलो करा NavaRashtra डिजिटलचे.
धन्यवाद.
शिवाय NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला त्याचे व्हिडिओ सातत्यानं आमच्या चॅनलचे मिळत राहील. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद मानतो.